फुक. झालं की.
काय
काय
आई गं, बघ इथंच होती की.
वहिनी? ये वाऱ्यानं.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आणखी एका इंटरेस्टिंग अशा व्हिडिओमध्ये. तर आजची गेम अशी आहे, ही आम्ही मेणबत्ती पेटवणार आणि त्यानंतर ही पट्टी आम्ही डोळ्यावर बांधणार. प्रत्येकाला 3-3 चान्स. हा, आम्ही ही मेणबत्ती कुठं पण हलवणार, इकडे ठेवणार, इकडे ठेवणार, कुठल्या पण साईडला ठेवणार. तुम्ही ती एका ह्याच्यात फुकायची. असं प्रत्येक वेळी 3-3 चान्स, म्हणजे 3 चान्स प्रत्येकाला. हा, जी कोणी फुकल मेणबत्ती तिला हे चॉकलेट्स.
चालेल.
हा, तर पहिला कोण?
काय नाही.
लहान, हिच्यापासून सुरुवात करूया. आम्ही कुठं पण ठेवणार. हा, चल, दिसते का बघ त्याला.
हे किती आल्या?
4.
हा
हे किती?
5.
हा,
हे किती?
थांब थांब, हा थांबा, मेणबत्ती लावतो.
हा.
1 2 3. झालं.
तू आ गया क्या?
मरदा मेणबत्ती तिथं फुकाला तिथं. चल ये गादा तू दुसरं, तू मेणबत्ती टाकू खाली व्यवस्थित.
मला कुठे काय माहित आहे?
हा हा हा, ओके. ये आता
कुठे?
नका बांधली काय? एक चान्स होता गेलाय आदर्श.
होय.
थांब, दिसत नाही नव्हता ग, मागच्या वेळेला दिसत होत.
नाही, अजिबात नाही. नाही नाही, विचारा किती आकडा विचारा.
1 2 3.
2 3.
झालं, उठ. काय तू मेणबत्ती कुठं,
कुठं बघा.
आणि तिथे
पकाला कुठं?
हा, आता तुम्ही
हा, मला बांधा. हा
ऍडजस्ट करावं कुठलं.
हे किती?
कितीच नाही.
हो,
तर बघा हे किती?
3
हा, 3.
ठेवली काय?
छान, 3च म्हणजे छानच.
टेबल केवढा बघतो. हा, फुकू काय?
हा.
हा हा.
एकदा.
झाली की मग.
अशा तऱ्हेने तुम्ही फुगले नाही.
आई, काय रे, इथून त्याला मला वार गेलं नाही, कशी काय रे?
काय माहित.
काय माहित.
थांब आता ये.
म्हणजे
एक
आवाज शेवट आहे.
आता आता आम्ही
एक झालं ना प्रत्येकाचं.
आता आमचं आम दिसते.
हारतोय, तुम्ही जिंकतायसा असं वाटलेलं.
आणि दिसा लागली.
परत ऍडजस्ट कर तू पुढं,
सरळ करा की हो.
ऍडजस्ट कर की जरा पुढं. हा. 1 2 3. हा फुक. झालं की.
ई ही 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 ही.
अहो, हळूच गेलं नाही.
काय फुकतायसा?
काय मारता तू?
असं हळू झालं.
काय रे,
टेबल जवळ आहे की तू लांबून फुकायला आलायस.
झालं.
ते का वाढदिवसाची मेणबत्ती घालवायची आहे रे?
मधा जोरात फुकायचा, तू पण जोरात फुकाय पाहिजेस. त्याला सांगायचं तू फुकशील.
हा.
थांब रे, दुसरा चान्स आहे ना आपला ह्यो.
हम्म.
फुक.
काय
काय रे,
आई गो, बघ इथंच होती की.
वहिनी, या वाऱ्याने उडून गेला आणि हे झालं नाही.
ते गेलं. धर.
असं कसं फुकलं म्हणायचं?
बघ की मी फुकणार आता, फुकणार नाही. जरा थांब थांब का जरा बघतो मी व्यवस्थित.
हा बघा,
हा आता
दिसते का बघा आद्या त्यांना.
नाही 3
किती या या.
अरे ते उगाच सांगणार आहे 3 आणि 2 म्हणून.
2.
काय लक्षात ठेव.
हा ठेवा. ठेवला काय?
हा.
हा. अरे, कसं काय?
आई,
गेली
असं ठेव. अरे काय आहे? हे बघ.
ई चॉकलेट माझी
काय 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 काय.
आता आम्हाला
ये. काय एकदा पळतीस काय? तर मी जिंकलेला आहे मित्रांनो आता.
जिंकलेला आहे.
असू दे, पहिल्यापासून मी जिंकत आलो, लक्षात ठेवा.
तर ह्याच्या मागचे 2-3 गेम मी हरलेलो, तर आज माझा दिवस आहे.
हा हा, काय उपयोग नाही आधी आपल्या, लक्षात ठेव.
फायनली आज मी जिंकलोय. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडले असल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करून सांगा कसा वाटला.
सबस्क्राईब करा.
आणि आज मी जिंकलोय, मी लय खुश आहे.
हा.